मोहोळ तालुक्यातील तरटगाव येथे अतिवृष्टीमुळे ग्रामस्थांचे हाल होत असून तातडीने शासकीय मदत करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत.
मोहोळ तालुक्यातील तरटगाव येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे ग्रामस्थांचे हाल झाले आहेत. गावकऱ्यांकडे प्यायला पाणी व अन्न सुद्धा उपलब्ध नसल्याने लोकांचे हाल होत आहेत. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की अद्याप कोणताही लोकप्रतिनिधी अथवा अधिकारी गावात भेट देण्यासाठी आलेला नाही. शासनाकडून मदत न मिळाल्याने गावातील नागरिक वर्गणी गोळा करून अन्नाची व्यवस्था करत आहेत. लवकरात लवकर शासकीय मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आज 4-5 दिवस झालं आता पाणी आहे गावात. काय कशा सोय नाही, काय नाही, पाण्याचं सोय नाही. बाहेरनं पाणी आणते ते पेते ते, बाहेरनं काय तर आणल्यावर खायला ते चालू आहे. सगळ्याचं घर बुडलंय, सगळं पाण्याखाली गेलंय सगळ्याचं घर, पाक गबाळ ते सगळं गहू ज्वारी काय संसारच पाक बुडलंय. हां, हे सगळं पाक हे झालंय.
कुठला नेता आला नाही का, कोण आला नाही, आम्हाला विचारायला आला नाही. ही गावातली आमची गडी सगळं वर्गणी काढून आम्हाला पैसे दिले का, माल आणून दिले, त्यांना बी करून खाऊ घातला आणि आम्ही बी खाल्ला. मग आता टाकताना आई बहीण भाऊ ताई माई करत येते ती, आता कोण सुद्धा आला नाही. विचार केला आल्यावर त्यांना तोंड आहे का आपल्याला बोलायला? टाका म्हणाला. आता विचारलं कष्टाला नाही तर पुन्हा घेऊन काय करायचं आम्हाला? आम्ही बुडून चालवा का रस्त्यावर चूल मांडून रात्री खाल्ला आम्ही. कोणाचं काय मदत नाही, काय नाही, कोणावर विचार नाही आला नाही, कोण सुद्धा आला नाही. गेलो वर तिकडं रोडवर, तिकडं जनावर घेऊन गेलो, गहू ज्वारी काय असेल खायचं माल वाहून गेलं. दुसऱ्या गावाला जावा, इकडं जावा, तिकडं जावा, त्यांच्या गावानं बी पाणी आहे असं सांगून गेलं, पण त्यांनी काय आपला सेवा काय केलं नाही, काय सुद्धा नाही.
चालू आहे.
असं वर्गण काढून खायला आम्ही गावातल्यानी, आमचे धीर आपली गावातली सही ग्रामस्थ सगळे मिळून आम्ही वर्गणी काढून बाया आम्ही करून त्यांना बी घातलं आणि आम्ही बी खायला लागलो.